Good morning. वाजलेत 7:45 आणि इथं अजून तयारी चालू आहे. निघायचं होतं आम्हाला 7 वाजता. तर आम्ही चाललो आहे रिसॉर्टला. टिटवाळा रिसॉर्ट आहे, सृष्टी रिसॉर्ट, तिथं चाललो आहे आम्ही सगळे. अजून इथं तयारी चालूच आहे इकडं. बाबू, आमचा कालचा बड्डे बॉय बाबू, रेडी ना तू? आई माझी. ए चिक्या, चला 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 हो नानी. तर गाईज, आता आम्ही निघतोय लगेच. सगळेजण तयार झालेत. पटकन आपण डायरेक्ट ठाणे स्टेशनलाच भेटू, कारण आता मी ना बाईक काढणार आहे, बाकीचे ना रिक्षाने. तर आपण एक स्टेशनला भेटू ठाणा. दीदी, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोल, बोल लवकर, बोल लवकर. तर काल सकाळी उठल्यापासून यांची मस्ती चालू आहे. ए ए बाबू, इकडे ये. प्रज्वल. तर गाईज, चला भेटू आपण ठाणे स्टेशनला. तर गाईज, निघालो आम्ही आणि मागे बसला आदू. तर लवकर लवकर पोचायचं आहे का, तिकडे जाऊन तिकीट काढायचं आहे. खूप उशीर झाला आहे, ठरल्याप्रमाणे काय झालं नाही, ते होतच असतं. पण ते लोक येत आहेत रिक्षाने, मी चालू आहे बाईक घेऊन. लवकर बाईक लावतो स्टेशनच्या इथं आणि तिकीट, रेल्वे तिकीटची आपल्याला तिकीट पण काढायचे आहेत. तिकीट काढून झाल्यानंतर मग भेटू गाईज सगळे आल्यावरती एकत्र. चलो बाय. जस्ट ठाणे स्टेशनला आलो आहे आम्ही आणि आमची ट्रेन आहे 8:56ची, स्लो आहे टिटवाला. जाऊ हळूहळू. ट्रेनचीच वाट बघतो आम्ही प्लॅटफॉर्म नंबर 5वरती. पृथ्वी वगैरे. बाब्या, कृष्णाबाई आले, नीलम नानी. गाईज, भेटू आपण आता ट्रेनमध्येच बसल्यावरती. पुढच्या अपडेट देत राहू. सो भेटू, ट्रेनचीच वाट बघतोय. तर मंडळी, आपलं स्टेशन चालू झालं आहे. डायरेक्ट आपलं स्टेशन असणार टिटवाला ठाण्यावर. आणि मस्त पाऊस वगैरे भरला आहे ठाण्यामध्ये.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. सगळे मिसळ पावची वाट बघतायत. ए देवा,
देवा झोपला.
झोपलाय तो.
किती स्टेशन आहे मामू आता?
हा 5.
5 थोडी.
अरे उठला.
देव जागला, देव जागला.
परत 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 डुलकी मारली. आता परत घ्यायचं ना, घे ना घे ना, परत घे ना.
आणि घेतल्या ए बाबा.
त्याला झोप पण आली, दे पण. चिकू झोपलाय. नानी वाला is here. कसं वाटतंय आता टिटवाळ्याला येऊन तुला? आता
अजून पोचायला भरपूर टाइम आहे.
टिटवाळ्याला आलेत फायनली.
हाय गाईस, या फिरायला, या फिरायला.
आता रिक्षा पकडतो, डायरेक्ट जाऊ आपण फार्म हाऊसला. चला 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 चला. खूप आहे, खूप मोठा ब्लॉग आहे आपला. फायनली सृष्टी रिसॉर्ट हेअर. ते टिटवाळा स्टेशनवरून आम्ही आलो आहे सृष्टी रिसॉर्टला. ही जी एंट्री इथून नको करू. इथं आपल्याला नाश्ता वगैरे करण्यासाठी, जेवणासाठी आहे. लहान पोरांना गार्डन आहे इथं. बैलगाडा, बैलगाडी बघ रे. हे रिसॉर्टची अशी एंट्री आहे. इथं मी दोन तीनदा येऊन गेलो गाईस. इथं रेन डान्स आहे. हा, इथं आपला असा स्विमिंग पूल आहे.
वॉटर पार्क
असं स्विमिंग पूल. चल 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 चल.
खोले.
एंट्रीच भारी यार. ए आई इकडे ना, ये नंतरला या ना बघायला. आणि असं रूम, इथं रूम आहेत आपल्या सगळ्यांचे. ही की आहे 6 नंबरची. स्विमिंग पूल आपला, स्लायडिंग वगैरे. त्या साईडला पण स्विमिंग आहे.
तर गाईज, रिक्षाने यायला फक्त अर्धा अर्धा तास तरी लागतो इकडे यायला. तुम्ही स्टेशनला उतरा ईस्टला, ईस्टवरनं तुम्हाला रिक्षा बाहेर लागलेलेच असतात. त्यांना फक्त बोलायचं की आम्हाला सृष्टी रिसॉर्टला जायचं आहे, ते तुम्हाला सोडतील बरोबर. 150 रुपये घेतले आमच्याकडनं आणि जाताना पण त्यांना नंबर दिला आहे आमचा, ते आम्हाला फोन करतील चेकआउटच्या टायमाला, ते परत येतील आम्हाला घ्यायला. काही थांबा, रूम दाखवतो थोड्या टायमात. सृष्टी रिसॉर्टमध्ये आलो आहे आणि हा असा व्ह्यू आहे आपला रिसॉर्टचा. म्हणजे खूप चेंजेस झाले. लास्ट टाइम मी आलो होतो तेव्हा वेगळं होतं, आता पण जरा एक नंबर गेले आता. तेव्हा असं तिकडं साईडला बसायला वगैरे नव्हतं, ते बसायला वगैरे गेले. म्हणजे मी पण आफ्टर लॉंग टाईम आता झालो आहे. आणि हा आमचा रूम आहे असा आमचा रूम. दीदी आला आपण फायनली. हे थांब जरा, एवढी का काय तुला डुबायची? थांब बाबू, थांब थांब, हे नको जरा थांब. कपडे, हा हा कपडे चेंज कर पहिला, कपडे चेंज कर जा, कपडे चेंज करा. अरे मग कपडे तर चेंज कर, दुसरे घाल. चला, हा हा जायचं जायचं, थांब जरा 2 मिनिटं थांब. हो गाईज, आता आम्ही कपडे वगैरे चेंज करतो, नाश्ता वगैरे करतो आणि मग आम्ही पाण्यात जाऊ, ते तुम्हाला दाखवतो. भेटू आपण. तर मंडळी, आता आम्ही चाललो नाश्ता करायला. खूप पोरांची एक्साइटमेंट वाढलेली दिसते इथं. ते बघ इथे इथे बघ, ते सांगू तर चालू करायला डीजे वगैरे आहे बघ इथं. चला चला चला. अरे हो, मग ते सांगू ना, तर नाश्ता तर कर. असे एक्साइटमेंट. फ्रेश वगैरे झाले आम्ही, कपडे चेंज झाले, आता जरा नाश्ता वगैरे करून येतो. चल बाबू चल. ब्रेकफास्ट आलाय, मिसळ पाव.
नाही पण मी कशी खाऊ मग?
सगळं एन्जॉय. आता टेस्ट आहे का बाबू? काय बर्थडे बॉय, त्या बर्थडेची पार्टी भेटते आम्हाला बघा इथं.
जा खा, नंतर भेटणार नाही.
चला गाईज, नाश्ता करायला या. पोरं चालू झाले एन्जॉयमेंट करायला. ए चिकू, पहिला उतर.
कसलं का आता उडी मारली, आता तर भीती वाटते.
अरे वा, अरे वा, कोल्हे उडी मारली.
राहू दे, अहो काय नाही झाले.
नको सोडू त्याला, बसल परत परत तोंडात पाणी जाईल, तोंडात पाणी जाईल.
हा जा तिकडे जाय, जा आजूचा वरती.
तोंडात पाणी जाईल ना परत.
आजू स्लायडिंग मधून येतोय. हो राणी साईडला बाबा, साईडला आई, साईडला घेतला. अडकले बघा. अरे ते बोलली पाहिजे ना. हा ये ये, शाबास. अरे आब बघ, अरे ये लवकर. अरे उडी धावते धावते. ती स्लायडिंग पूर्ण सुकलेली आहे. ओली असती तर ते आले असते पटकन.
हे पडन.
हा जरा ओली करा जावा. ए देती ये ये.
आले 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 आले, पाण्यात आलोय तर हो नानी.
ए, अरे ए, आदू ए नको ए, बस झालं आता, आता बस झालं आता शेवळ हे. हो नानी, बस झालं, नको. अरे हा कधी यायचा काय माहिती गडी घाबरली मी.
हे नको जाऊ. तुमचा सेल्फीचं पहिले राहू दे, त्याला माहिती नाही पाण्यामध्ये. सेल्फीच्या ह्याच्यावर तुम्ही खेळ करून टाका.
अरे मोठी इंजिन, मोठी इंजिन पुढे होता तुम्ही. खूप मजा करतायत बाय, मजा येते काय? दीदी ये लवकर लवकर पळ. आले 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 आले. दीदी पळ, दीदी पळ, दीदी आले. घाबरली घाबरली. काय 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 येडं चाललं तुमच्या? पाटलांचा बैल गाडा गाडा. आई बाय, नाच आई, नाचा नाचा नाचा.
पाटलांचा बैलगाडा गाडा. शाबास. हा. या साईडला. तर मंडळी, आमचं झालं स्विमिंग करून, आता झाला आमचा जेवायचा टाइम.
हाय गाईज, या जेवायला.
तर आता जेवायला आले, पहिला भाकरी, चिकन, कांदा.
ए पृथ्वी.
काय केलं तुम्ही?
जा.
तर गाईज, जेवण वगैरे घेतो, मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. एकाची मान मोडली, एकाचा पाय तुटलाय, खूप काय काय झालं यामध्ये.
ह्याला तर अजिबात हे नाही.
काय हे नाही,
वरती.
<laughs> एक तर वरतीच गेलं होतं. चल ठीक आहे, आता जेवण घेऊ.
तुला त्यामध्ये भाकरी घे ना अजून.
चला या गाईज, या जेवायला. गाईज, खरंच यार इथं विजिट मारा तुम्ही टिटवाल्यामध्ये. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, कारण इकडचं जेवण वगैरे पण अप्रतिम आहे, एकदम टेस्टला पण भारी आहे, पोट भरून जेवण आहे, अनलिमिटेड, तुम्ही पाहिजे तेवढं खाऊ शकता इथं. आणि पाणी वगैरे पूल वगैरे पण बरोबर हाईटनुसार, जास्त डुबायचे पण चान्सेस नाही, म्हणजे असं काय लहान पोरं पण त्यामध्ये एन्जॉय करू शकता. गुडघ्यापर्यंत पाणी आहे स्टार्टिंगला, आणि तिथं कॉर्नरला आहे, तिकडं खोल आहे थोडासा, तिकडं म्हणजे आम्ही लोकं जाऊ शकतो असं पोहता येईल ते. बाकी नजारा तर तुम्हाला बघू शकता, सकाळी मस्त ढग भरून आलेले, आता थोडं ऊन आहे, परत पाणी भरत आले त्याच्यामध्ये. <laughs> तिकडं साऊंड सिस्टम पण आहे. आणि हे गाईज, आता मोबाईल जरा चार्जिंगला लावतो, मी पण जरा घरात बसतो आणि नंतर जातो डायरेक्ट पाण्यात परत. आई माऊलीचा
पाणी कसं येणार मग?
मला फिरतीच्या झुल्या. हे स्लायडिंग मध्ये पाणी यायला लागलं बघ. हे बघ, हे बघ, येतंय बघ स्लायडिंग मध्ये पाणी. आता जावा, आता जावा, आता जावा. ये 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 ये. हे आई साईडला हो, पटकन येतील ते. पाऊस पण येतोय. नाच बाबू, नाच नाच बाबू नाच.
ए, आता लाईनीशी काढ.
हा, लाईनीशीर येतात आता, लाईनीशीर. बघू यांची माझ्या लाईनीशीर. गाईज, आता लाईनीशीर एका मागोमाग येत आहेत. आता त्यांची मजा बघा. मगाशी काही सक्सेस नव्हता, आता पाणी येतंय स्लायडिंग मधून. या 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 या. अरे बाबा, आले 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 आले. माझी मम्मी, मम्मी. हे तिला पकड, तिला पकड, तिला पकड. तर सृष्टी रिसॉर्टला बाय बाय टाटा करायची वेळ आलेली आहे गाईज. आता आम्ही चाललो आहे घरी आमच्या. सुट्टी झाली आमची, 5 वाजलेत. मजा केली खूप जणांनी आणि जास्त काय मला ब्लॉग करता आला नाही कारण पाण्या येताना चेहरे बघा यांचे आणि जाताना बघा चेहरे यांचे. काय चांगले.
समोर असा गेट आहे, इथनं आतमध्ये जायला एंट्री आहे. इथं बुकिंग सेंटर आहे. आत्या बाय. तर फार्म हाऊसवरून डायरेक्ट आलो आहे आम्ही टिटवाळा स्टेशन. ट्रेन आहे 6:59ची.
5 वाजून 59 मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आज 10 ते 15
अरे बापरे, 5 ते 10 मिनटं, 15 मिनटं यार लेट आहे.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस तेज लोकल आज 10 15 मिनिट देरी.
चालेल. पब्लिक बसली आहे. बाय. जस्ट बसलो ट्रेनमध्ये आम्ही.
एन्जॉय केली ना तर तुम्हाला जर
मी तुला विचारलं काय केलं तू?
तर तुम्ही तिकडे जाऊ शकता टिटवाळ्याला.
नाही, मजा आली का?
फार्म हाऊस एक नंबर आहे.
हो, तुला मजा आली? हा बाबू आमचा मित्र. आत्या बाय, मजा केली का?
सर्व खाली फेकले त्यांनी. ट्रेन चालू आहे.
लगेच आली, लगेच आली घ्यायला. मी माझ्या पैशाने घेतले, माझ्या पैशाने घेतले.
काय पैशाने घेतले असं थोडी आहे.
सगळे आपापल्या धुंदीत आहेत.
हे मामा ना लई आमचे येडे. काय पण जे भेटेल ते जीन्सला लावतात, काय माहिती काय भेटतं त्यांना लावतात.
तुझी चांगली चकमक दिसते ना. ए उठ.
आता जरा
आज सू कर, सू कर, तुझ्या पॅन्ट सू कर. नको बाबू, असं नका का. काय आता डायरेक्ट ठाण्याला भेटू आपण, ठाण्याला भेटायचं डायरेक्ट.
हा, मी आता माझ्या घरी ऑफिस येणार नाही.
नक्की कोणाबरोबर होती तू?
ओ मामा, ए, सांगा सत्य ते.
ए आत्या, नक्की कोणाबरोबर होती?
मी ना सांगू, मी दर्शन नानी, हे मामा, हे करुणा, हा तू, हा पृथ्वी. मामा तुम्ही माझे काय जागा पालटी खाता.
Bye bye. आपण जाऊ बाईकने, तुम्ही जावा. तर गाईज, आता आलो ठाण्याला, आता जाऊ पुढच्या प्रवासाला. तर माझी मम्मी वगैरे सगळे गेलेत रिक्षाने आणि माझी बाईक लावली मी राहायचो पहिले तर जुन्या घरी, तिथं एरियामध्ये लावले बाईक. तर त्या बाईकने मी आणि मामा जाणार आहे आणि हे 3 जण आहेत ते कोपरीमध्येच राहतात, सो ते त्यांच्या पण घरी चाललेत. तर काहीच मला वाटत नाही मी घरी जाऊन ब्लॉग करेन, पण करू थोडा. तर गाईज, जेवण वगैरे झाले आणि आता खूप दमलो आम्ही पाण्यामध्ये आणि मला खूप झोप आली आहे. सो सगळे घरातले झोपले पण.
आई वगैरे झोपले, काका आपले सगळे झोपलेत आणि मी पण सगळं झोपतो. तर भेटू आपण नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. So bye, good night.